शाकाहारी डिनर रेसिपीसाठी खास महत्त्वाच्या टिप्स. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजची ही माहिती खास रात्रीचे शाकाहारी जेवणासाठी आहे. ही माहिती तुम्हाला आरोग्यदायी, चवदार आणि सोप्या जेवणासाठी मार्गदर्शन करतील. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर लगेच सुरुवात करूया. एक. खिचडी नेहमी मुगडाळीची करा. रात्री मुगडाळ खिचडी ही पचायला हलकी असते. त्यात भाज्या, थोडं तूप आणि हळद घालून आरोग्यदायी बनवता येते. दोन. रात्री बटाट्याचे पराठे टाळा, पण पनीर पराठा उत्तम असतो. पनीर हे प्रोटीनयुक्त आहे. थोडं मसाला, कोथिंबीर टाकून स्वादिष्ट आणि पचनास योग्य पराठा बनवा. तीन. उरलेल्या भाताचा उपयोग करा. उरलेल्या भातापासून लिंबूसारखा भात, पालेभाजी पुलाव किंवा भाजी भात बनवता येतो. यासाठी वेळही वाचतो. चार. ताक किंवा सूप जेवणाबरोबर जरूर घ्या. ताक पचनासाठी फायदेशीर तर सूप हलकं आणि रात्रीसाठी योग्य असतं. त्यासाठी रात्री जेवताना ताक किंवा सूप अवश्य घ्या. पाच. पोळीऐवजी भाकरी खा. नाचणी, ज्वारी किंवा बाजरीची भाकरी रात्री खाल्ल्यास पचन चांगलं होतं आणि झोपही शांत लागते. सहा. डाळी आणि उसळींचा वापर करा. रात्री प्रोटीनयुक्त जेवण हवं असेल तर मूग, चवळी, मटकी, हरभरा या डाळी किंवा उसळी करून पोळी किंवा भाकरीसोबत खा. सात. कांदा टोमॅटोचं रस्सा कोशिंबीर ठेवा. थोड्या मसाल्यांमध्ये एक चवदार रस्सा तयार करा. त्याचं जेवणात वेगळंच आकर्षण असतं आणि रात्री पचायला हलका असतो. आठ. गरम पाण्यात पातळ डाळ भात करा. असं केल्याने भूक नसली तरी थोडी डाळ भात हलकी पचते आणि पोटही भरतं. नऊ. पालक, मेथी, मुळा यांचा समावेश करा. पालेभाज्यांमध्ये फायबर भरपूर असतं. रात्री पचनासाठी उपयुक्त असते. दहा. कोरड्या भाज्या टाळा. रसाळ प्रकार निवडा. रात्री ड्राय डिश टाळा. त्याऐवजी भाजी रसात कढी किंवा उसळ निवडा. अकरा. उकडलेली भाजी नेहमी फोडणी करून खा. उकडलेली गाजर, फ्लॉवर, बटाटा यांना जिरे, हिंग, कढीपत्ता घालून फोडणी द्या. यामुळे चव वाढते आणि पचन चांगलं होतं. बारा. वरणात नेहमी हळद, जिरे, हिंग टाका. ही तिन्ही गोष्ट पचनशक्ती वाढवतात आणि गॅस फुगवट्याची तक्रार कमी होते. तेरा. रात्री लोणचं थोड्याच प्रमाणात घ्या. लोणचं चव वाढवतं, पण अति प्रमाणात घेतल्यास पचनावर परिणाम होतो. चौदा. रात्री शक्यतो ताज्या भाज्यांचा वापर करा. फ्रीजमधल्या भाज्या थोड्या कोरड्या जड होतात. ताज्या भाज्या हलक्या आणि स्वादिष्ट असतात. पंधरा. ताकात थोडी साखर आणि जिरे टाका. ताक मधुर लागते, पोट शांत राहतं आणि झोप चांगली लागते. सोळा. थालीपीठात भाज्या मिसळून पोषण मूल्य वाढवा. गाजर, पालक, मेथी, कांदा घालून थालीपीठ बनवा. याने चव आणि आरोग्य दोन्ही मिळतात. सतरा. उरलेला भात दुसऱ्या दिवशी फ्राय करून खाल्ला जाऊ शकतो. फोडणी कांदा, मिरची, लिंबू घालून फोडणी भात बनवा. याने झटपट डिनर तयार होतो. अठरा. डाळिंब, केळी, चिक्कू रात्री टाळा. हे फळं रात्री खाल्ल्यास पचन बिघडू शकतं. एकोणीस. गरम पाणी पिऊन जेवण संपवा. गरम पाणी रात्री पचन सुधारण्यासाठी हे एक उत्तम सवय आहे. वीस. पनीर ग्रेव्ही बनवताना टोमॅटो बेस करा, क्रीम नको. टोमॅटो ओनियन ग्रेव्ही हलकी असते, आणि रात्री योग्य ठरते. एकवीस. मिक्स डाळीची उसळ करून पहा. मूग, मटकी आणि मसूर ही उसळ प्रोटीनयुक्त आणि रात्रीसाठी उत्तम डिनर आहे. बावीस. रात्री गहू पोळीऐवजी नाचणी, ज्वारी, बाजरी वापरा. यामध्ये फायबर जास्त आणि पचन चांगलं होतं. तेवीस. सूपमध्ये लसूण, आले घालणं फायदेशीर आहे. हे दोन्ही उष्णता निर्माण करतात आणि पचन सुधारतात. चोवीस. रात्री कोशिंबीर थंड पदार्थांपासून बनवा. टोमॅटो, काकडी, कोथिंबीर यांचा वापर करा, पण फ्रीजमधून थेट नको. पंचवीस. डिनरमध्ये फार वेगाने नका खाऊ. चावून चावून खाल्ल्यास पचन सुधारते आणि झोपही चांगली लागते. सव्वीस. डाळ सूपला कोथिंबीर शेवटी घाला. यामुळे सुगंध, चव आणि पोषण तीनही मिळतात. सत्तावीस. थोडंसं गोडपण हवं असेल तर शिरा चांगला पर्याय आहे. गव्हाच्या रव्याचा शिरा, थोडं तूप आणि साखर घालून हलकं गोड जेवण बनवा. अठ्ठावीस. रात्री लिंबू भातही चांगला पर्याय आहे. खूप भूक नसेल तर पातळसर लिंबू भात, दही हे परिपूर्ण जेवण आहे. एकोणतीस. भाजीत गरम मसाला कमी वापरा. जास्त मसाले रात्री गॅसची तक्रार वाढवतात. साधं आणि फोडणीचं जेवण उत्तम असतो. तीस. थोडं आलं, हळद, दूधही झोपण्याआधी घेता येतं. झोप शांत लागते आणि रात्रीचे जेवण पचायला मदत होते. तर या टिप्स तुम्हाला आरोग्यदायी, चवदार आणि सोप्या जेवणासाठी उपयोगी पडतील. तर आजच्या या महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि अशाच प्रकारच्या किचन टिप्स पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या झक्कास टिप्ससह. तोपर्यंत धन्यवाद.